या ना बघा, हे बघा, हे पुट्ट्यामध्ये बनवलेले आपण.
पुठ्ठ्यामध्ये.
तर हे पुट्ट्यामध्ये एम डी एफ पुट्टा आहे ना तुम्ही भाई, हे असे कॉम्पॅक्ट पॅकिंग आहे.
अच्छा, पॅकिंग पण आहे जी.
तुम्ही गावी घेऊन जायचं असेल, बाहेर कुठे घेऊन जायचं असेल तर आरामशीर तुम्ही हे घेऊन जाऊ शकता तिथे.
ओके, तर पॅकिंग बघा.
हो, दोन फूट, दोन फूट येतात, बाराशे रुपये येणार.
नाही, साईज किती आहे याची? दोन फूट आहे. ओके, आणि बाराशे रुपयाला असणार. ओके, तीन पंचवीसशे रुपयाला हा, हा तीन हजार रुपयाला आहे, हा दोन हजार पाचशे रुपयाला, हा तीन हजार रुपयाला आहे. हे आई भवानी पण आहे. या मखरची प्राइस काय असणार आहे?
त्याच्यात हे चार हजार आठशे रुपये.
चार हजार आठशे रुपये. आणि हे किती मोठे मखर आहे हे खालचे?
हे सव्वा दोन फूट असतं, सव्वा हा.
सव्वा दोन फूट. ओके ओके हे बघा, लंबोदर पण आहे, चार हजार पाचशे रुपयाला आहे.
त्यातून बघितलं मोठा लंबोदर आहे. हो,
ओके, याची काय प्राइस असणार आहे आणि साईज काय आहे?
पंचवीसशे रुपये. एक दोन फूट, तीन फूट.
दोन फूट आहे आणि हा तीन फूट आहे ना? ओके,
याच्यात लहान साईज मोठी साईज दोन्ही साईज आहेत आपल्याला.
अच्छा, दोन्ही साईज.
हो, हे दहा हजार रुपये.
याची काय प्राइस असणार आहे?
याच्या लहान साईज आठ हजार पाचशे.
ओके, आणि याच्यामध्ये किती मोठी मूर्ती बसू शकतो आपण?
याच्यात दीड ते दोन फूट
दीड ते दोन. आणि बाजूवाल्यामध्ये?
सेम सेम याच्यामध्ये
अच्छा, सेमच आहे. ओके, यांची काय प्राइस असणार आहे?
पाचशे रुपये मिनिमम पाच.
पाचशे रुपये. हॅलो आणि नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी लालबाग चिवडा गल्लीमध्ये इथे ना मित्रांनो मी saheli enterprises या शॉपला व्हिजिट करणार आहे. इथे ना मित्रांनो आपल्याला खूप सारे डेकोरेशनचे प्रोडक्ट पाहायला मिळणार आहे. मखर, लटकन वगैरे, तोरण वगैरे, एम डी एफ पासून बनलेले प्रोडक्ट वगैरे, म्हणजे डेकोरेशनचे जाळ्या वगैरे पाहिजे ना, सर्व काही आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. म्हणजे ना तुम्ही घरी पण आहे ना मखर असेंबल करू शकता, असे प्रोडक्ट पण तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. किंवा रेडीमेड मखर पाहिजे ना इको फ्रेंडली, ते पण तुम्हाला इथेच मिळणार आहे अगदी रिजनेबल प्राइसमध्ये. त्यांची प्राइस वगैरे काय असणार आहे, क्वालिटी कशा प्रकारे असणार आहे, संपूर्ण माहिती ना व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग टाइम न घालता व्हिडिओला सुरुवात करूया आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला. तर मित्र बघा, saheli enterprises यांच्या ना डिजिटल बॅनर पण आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. आणि बघा इथे मंदिर पण आहे. आणि मित्रांनो हे ना न्यू हनुमान मंगल कार्यालय अपोजिट महालक्ष्मी चिवडा हे शॉप आहे, लालबाग चिवडा गल्ली. तर आता ना आपण शॉपमध्ये जाऊन पाहूया कोणकोणत्या वस्तू पाहायला मिळणार आहे. आणि बघा इथे एंट्री करताच ना आपल्याला लालबाग राजाचे दर्शन होते. तर मित्रांनो बघा हे सुनील दादा आहे, ते ऑनर आहे, त्यांच्याकडे आपण पूर्ण माहिती घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार सर, नमस्कार.
दादा आपलं पूर्ण नाव सांगता?
माझं पूर्ण नाव सुनील किमजी वोरा, फर्मचं नाव आहे saheli enterprise. हे लालबाग चिवडा गल्लीमध्ये न्यू हनुमान मंगल कार्यालयामध्ये आलेलं आहे, महालक्ष्मी चिवडा समोर.
ओके ओके, आपल्याकडे कोणकोणत्या साईजचे मखर मिळणार आहे?
आपल्याकडे सर दीड फूट पासून ते कमी ते चार साडेतीन चार फूट पर्यंत सर्व मखर असतात.
ओके
एक फूट पासून बाप्पा तर मग तीन साडेतीन फूटच्या बाप्पा पासून सगळं त्याच्यामध्ये तुम्हाला
ओके, तर ऑनलाईन डिलिव्हरी पण करता तुम्ही?
ऑनलाईन पाठवतो. लोकल असेल ठीक आहे, लांब असेल तर कसं असतो पाठवतो आणि कुरिअरमध्ये कुठला कुठं, त्यापेक्षा आम्ही गिऱ्हाईकला बोलतो तुम्ही या इकडे प्रत्यक्ष बघा सर्व गोष्टी. तुम्ही एक सोडून दहा पन्नास डिझाईन बघायला भेटेल. कमी सव्वाशे पीस आमच्या लावलेले आहेत डिस्प्लेमध्ये.
ओके,
कमी
पाहू शकता खूप सारे डिझाईन आपल्याला पाहायला मिळणार आहे.
प्रत्येकामध्ये परत तीन तीन साईज येणार तुम्हाला, स्मॉल मिडियम बिग असे साईज येतात प्रत्येकामध्ये.
ओके, तुम्हाला दाखवतो कोणकोणते मखर आहे
हो, या ना बघा, हे बघा, हे पुट्ट्यामध्ये बनवलेले आपण.
पुठ्ठ्यामध्ये.
तर हे पुट्ट्यामध्ये एम डी एफ पुट्टा आहे ना, जशी थीम असते त्याप्रमाणे असते.
ओके,
जसं हे हाती हे दाखवलंय, ते बाई शंकर भगवान जे ते दाखवलं तुम्हाला, डमरू आणि पिंडी आहे, ते बाई सूर्याचे येणार आहे ना, ते पुरं फोल्डिंग आयटम त्याला तुम्ही बघू शकता.
हो, ओके, हो, ओके.
पॅकिंग पैसे बघू शकता भाई, ते असे कॉम्पॅक्ट पॅकिंग आहे.
अच्छा, पॅकिंग पण आहे जी.
तुम्ही गावी घेऊन जायचं असेल, बाहेर कुठे घेऊन जायचं असेल तर आरामशीर तुम्ही हे घेऊन जाऊ शकता तिथे.
ओके, तर पॅकिंग बघा. ओके, आणि यांचे चार्जेस काय असणार आहे?
हे घे कमी कमी पाचशे पासून पुढे येणार.
पाचशे पासून पुढे. ओके. आणि साईज काय असणार यांची?
हो, पाचशे मध्ये दीड फूट, दोन फूट, अडीच फूट मोठी साईज पर्यंत इकडे येणार, बा- बाराशे रुपये येणार.
अच्छा, बाराशे रुपये. हा मखर किती मोठा आहे दादा?
बाराशे रुपये येणार.
बाराशे नाही, साईज किती आहे याची?
हो, दोन फूट, दोन फूट येणार, बाराशे रुपये येणार.
दोन फूट आहे. ओके. आणि बाराशे रुपयाला असणार. ओके. हे सगळे फ्रेम पासून बनलेले आहे ना सगळे?
हे फोटो फ्रेम फ्रेम आहे ते लावलेली आहे याच्यामध्ये.
ओके.
तुम्ही बघून एमडीएफ मध्ये फोटो फ्रेम लावलेली आहे आपण.
पाहू शकता, मला जवळून दाखवतो तुम्हाला समजेल.
आणि प्रत्येक मध्ये फोल्डिंग आहे ना, एक फ्लोरसन कलर युज केलेले आहे.
ओके.
म्हणजे दिसायला एकदम तुम्हाला लाईट ब्राईट वाटणार एकदम ते कलर डार्क एकदम.
हो, बघा आणखी पण व्हरायटी ते पण दाखवतो तुम्हाला, पाहू शकता.
या बघा, एक बघा याच्यामध्ये
हे बघा, जय श्रीराम बघा, हे पण भारी मखर आहे.
हे बघा, हे अयोध्याची थीम वर दिलं, कोणाच्या अयोध्येची थीम असते त्याप्रमाणे आम्ही त्या जशी गिरायक थीम असते त्या एक्सप्रेस आम्ही बनवून दिले रेट ठेवले.
मी पण फर्स्ट टाइम बघितलं. ओके.
त्याचं अयोध्येची थीम आहे. हे बघा उंदीर मामा आहे.
ओके. बघा मित्र, उंटावरची थीम बघा, आणखी पण आहे. आणि याच्यापेक्षा मोठे मखर.
याच्या याच्यापेक्षा मोठं घेतलं तुम्ही हे साईज मध्ये नाही बघ, याच्यामध्ये इनबिट लाईट आहे ना, लाईट सोबत येणार तुम्हाला.
ओके. मित्र, विथ लाईट आहे.
हे बघ, अगदी याची दोन सव्वा दोन फूटची मूर्ती बसेल.
सव्वा दोन फुटाची मोठी पण.
हे सनपॅक मध्ये बनवलेलं आहे, सन स्पंज आणि सनपॅक मध्ये बनवलेले आहे.
अच्छा, सनपॅक. ओके.
फक्त हे बघ, तुम्ही बघू शकता बघ, किती बारीक कोरी काम केलं आहे.
ओके, जवळून दाखवतो तुम्हाला.
लाईटिंगचे इफेक्ट बघा त्याची सर्व
मी तुम्हाला एक्सटर्नल लाईट लावायची आहे, तेही तुम्ही लावू शकता त्याच्यामध्ये.
लावून शकता, पण आवश्यकता नाही. जसं तुम्ही रेडी करून देऊ. हल्ली मुंबईमध्ये कोणाकडे टाइम वेळ नसतो, डायरेक्ट आले घरी लावलं, फिट केला, पिन लावली, चालू झालं तुमच्या ते.
हो. ओके.
त्याचे बघू शकता हे पंचवीसशे आहे, तीन हजार रुपये.
आणि बघ, हे बघा, तीन पंचवीसशे रुपयाला हा, हा तीन हजार रुपयाला आहे, हा दोन हजार पाचशे रुपयाला आहे, हा तीन हजार रुपयाला आहे, हा दोन हजार पाचशे रुपयाला आहे, तीन हजार रुपयाला आहे.
हे बघ, पण सर्व किंमत मध्ये तुम्हाला भेटते.
आणि बघा सगळे डिझाईन दाखवतो तुम्हाला.
या बघा, याच्या सर बघा, हे दाखवलं तुम्हाला मुकुटाची दाखवलेली डिझाईन ते वरती तुम्हाला याच्यापेक्षा मोठी घेते तेव्हा आई भवानी दाखवलं इकडे.
अच्छा, मुकुट टाईप. हे आई भवानी पण आहे. या मखरची प्राइस काय असणार आहे?
याच्या हे चार हजार आठशे रुपये.
चार हजार आठशे रुपये.
याचे लहान साईज गेली तीन हजार आठशे रुपये लागेल.
अच्छा, तीन हजार आठशे रुपये.
याच्यापेक्षा मोठी पाहिजे मोठी पण सुद्धा वरती हे बघा, वरती पाहिजे मग बाप पुढचे चार फूट येईल, तीन फूट पर्यंत येणार.
तर मित्रा मोठी साईज पण आहे बघा. चार फुटाचा आहे ना तो? चार फूट आणि हा तीन फूट आहे ना?
हे बाप्पा आपल्या कुठची साईज आहे त्याप्रमाणे मग सर्व वेगवेगळ्या टाईपचे माल मिळते आमच्याकडे.
ओके. ओके.
ते
याच्यामध्ये किती मोठी मूर्ती स्थापन करू शकतो आपण?
याच्यावर तुम्ही सव्वा दोन अडीच फूटची मूर्ती बसेल, ते त्यामुळे अडीच तीन सव्वा तीन फूट पर्यंत.
आणि ते चार फुटामध्ये तीन फुटापर्यंत.
हो, जसं तुझ्या इथे हे बघ,
ओके. बघा आणखी पण आहे. आणि हे किती मोठे मखर आहे हे खालचे?
हे सव्वा दोन फूट असतं, सव्वा हा.
सव्वा दोन फूट. ओके. तीन हजार रुपयाला. आणि हा पण हा पण फर्स्ट टाइम बघितला.
हे बघ मोराची थीम दाखवले, मोराची परत ह्याला पण प्रत्येकामध्ये लाईट आहे ना.
ओके, याच्यामध्ये पण लाईट आहे.
हो, लाईट प्रत्येकामध्ये.
ओके.
त्यातून बघितलं मोठा लंबोदर आहे.
आणि बघा लंबोदर पण आहे, चार हजार पाचशे रुपयाला आहे.
हो, हे मोरपंख दाखवलं, मोरपंख दाखवलंय, पूर्ण मध्ये होऊन साईडला मोरपंख दाखवलंय.
आणि बघा त्याच्या पुढचा पण आहे हा. याचं नाव काय असणार आहे? मोरपंख. ओके, चार हजार पाचशे रुपयाला. ओके.
हे बघ गणेश नाम दाखवलंय.
श्री गणेशाय नमः, चार हजार आठशे रुपयाला आहे. आणि बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा मखर पण आहे.
हे महाराजांच्या पण दाखवलं, जसं महाराज एक डब्ल्यू पासून हे ते थीम त्या थीमवर सुद्धा बनवलंय.
ओके, याची काय प्राइस असणार आहे?
पुढची एक सेम आहे ना तुम्हाला, सेम चार हजार रुपये.
अच्छा, सेम आहे, चार हजार आठशे रुपये. ओके.
याचे लहान पण
आणि बघा नेचरच्या थीमवरती पण आपल्याला मखर पाहायला मिळणार आहे. त्याचं नाव काय असणार आहे?
जंगल थीम आहे, जंगल थीम आहे.
जंगल थीम.
याच्यात तुम्हाला दोन साईज भेटेल. हे पूर्ण हा जसं बाप्पा असेल तुमचे त्या याचे एकदम बाळ गोपाळ असेल तुमचे एकदम समजा लहान मुल, तर लहान मुलासाठी बघा एक पण ठेवलं याच्यामध्ये
दोन साईज मिळणार आहे. हो. ओके, याची काय प्राइस असणार आहे?
पंचवीसशे रुपये.
आणि साईज काय ती?
एक दोन फूट, तीन फूट.
दोन फूट आहे आणि हा तीन फूट आहे ना? ओके. तर हा तीन हजार पाचशे रुपयाला आहे.
हे बघ, हे
आणि बघा आणखी एक आहे बघा, हा पण भारी आहे.
हे बघ, हे मोठं अष्टविनायक मध्ये आहे ना, याच्यात वॉटरफॉल सगळं ना, पाणी येते हे बघ इकडे, हे बघ पाणी येते त्याच्यामध्ये.
हे बघा अष्टविनायक. बघा.
आणि दोन्ही साईडला फाउंटन आहे.
फाउंटन ठेवलं आहे, पाणी बकट रोटे होते, वॉटरफॉल्स आहे ना ते.
ओके, आणि त्याच्यामध्ये लाईट पण आहे आणि मल्टी कलरच्या लाईट्स यूज केल्या आहे.
मल्टी कलर लाईट्स याच्यामध्ये. याच्या लहान साईज, मोठी साईज, दोन्ही साईज आहेत आपल्याजवळ.
अच्छा, दोन्ही साईज.
हो, हे दहा हजार रुपये.
याची काय प्राइस असणार आहे?
त्याच्या लहान साईज आठ हजार पाचशे.
ओके. आणि ते सुख करता आणि श्री?
ती मोठी साईज आहे, सहा हजार, सहा हजार पाचशे त्याचं त्या किंमत.
ओके, सहा हजार आणि सहा हजार.
जंगल तुम्ही बघितलं तर मोठी साईज, तर मोठी साईज आहे जंगल.
अच्छा, मोठी साईज बघा मित्र, चार हजार पाचशे रुपयाला आहे.
हा,
आणि मेन म्हणजे काय ना मित्रांनो, प्राइस वगैरे मेन्शन केली म्हणजे तुम्ही इथे आले ना तर डायरेक्ट तुम्ही पाहून बाय करू शकता. आणि आ- आणखी पण आहे बघा. आणि हा शिवपिंडीचा?
शंकर बाबा शंभर सहा हजार रुपये लागले.
सहा हजार रुपये. साईज काय असणार त्याची?
तीन सव्वा साईज आहे, बेचाळीस साईज आहे, तीन फूट, तीन फुटची मूर्ती बसते याच्यावर.
बेचाळीस. अच्छा, तीन फुटाची मूर्ती बसू शकते त्यामध्ये.
हा, तर तुम्ही बघा स्वामींच्या बाजूला स्वामींच्या ठेवल्या,
ओके. आणि मित्र बघा, स्वामी समर्थांचं पण मखर आहे ना, ते बघा, पाहू शकता किती सुंदर आहे. त्याची त्याची काय प्राइस असणार आहे?
हे शंभू ठेवलं, शंभू मध्ये वॉटरफॉल ठेवलं. स्वामीजी सहा हजार रुपये.
सहा हजार रुपये. आणि बघा, हा एक बघा, फाउंटन मध्ये छोटी साईज आहे. दोन्ही साईडला फाउंटन आहे, सध्या बंद ठेवले ते. दादा, या मखरांचं नाव काय असणार आहे?
हे लाकडाचं मखर आहे, लाकूडमध्ये बनवलं आहे. बघ, पूर्ण मजबूत आयटम आहे.
ओके.
हे पूर्ण फोल्डिंग तुम्ही दोन तीन वर्ष वापरू शकता, आराम वापरू.
अच्छा, दोन तीन म्हणजे दोन ते तीन वर्ष तुम्ही इझिली वापरू शकता त्याला.
हा, आणि हे पूर्ण फोल्डिंग आहे ना, तुम्ही पाय तसं त्याला ठेवू शकता त्याच्यामध्ये, जसं पाहिजे तसं वेगवेगळं डिझाईन्स भेटेल.
ओके. त्याची प्राइस आहे मित्रांनो चार हजार पाचशे रुपये. आणि याच्यामध्ये किती मोठी मूर्ती बसू शकतो आपण?
याचे दीड ते दोन फूट
दीड ते दोन. आणि बाजूवाल्यामध्ये?
सेम सेम याच्यामध्ये.
अच्छा, सेमच आहे.
याचे लोड पण वेगवेगळं ठेवेल, लांब पाहिजे लांब ठेवू शकता तुम्ही.
अच्छा, लांब पण ठेवू शकतो. ओके मित्र, पाच हजार पाचशे रुपये प्राइस. आणि बघा, ही एक नवीन थीम आहे पाळण्याची डिझाईन मध्ये.
पाळण्यामध्ये येणार
काय भारी दिसतंय. आणि सहा हजार पाचशे रुपये प्राइस आहे. आणि याच्यामध्ये किती मोठी मूर्ती बसू शकतो आपण?
दोन फूट होईल, दोन सव्वा दोन फूट.
दोन.
हे सर ह्याच्यामध्ये सव्वा दोन फूट, दोन सव्वा दोन फूट. मोठे अडीच फूट वाले पाहिजे वरच्या ह्याच्यात बसतात.
अच्छा, अडीच फूटची. ओके
तर ते जुमो फिरण्यात तीन दोन मोटर दिले त्या फिरत असतात जुमो.
ओके. अच्छा, दोन मोठे फिरतात आहे. ओके, तर मित्र सात हजार रुपये प्राइस आहे त्याची.
हो,
मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी पाहायला मिळणार आहे आपल्याला.
पुष्कळ वेगवेगळे आहे ना त्याच्यामध्ये. हे बघ, लहान लहान पाहिजे, लहान पाहिजे ना.
आणि बघा, याच्यात शिवपिंडीमध्ये पण पाहिजे तुम्हाला मिळणार आहे तीन हजार रुपयाला आहे. आणि बघा, लहान साईज पाहिजे ती पण मिळणार आहे. हे कोणते?
हे बाळपाक शीट मध्ये ना, स्पंज बाळपाक शीट आहे ना.
ओके ओके. यांची काय प्राइस असणार आहे?
हे कमी दोन हजारच्या आसपास, पंधराशे वाले लहान साईज, लहान साईज याच्यामध्ये पाचशे रुपये मिनिमम, पाचशे पासून स्टार्ट होणार ते.
अच्छा, दोन हजारच्या आसपास. ओके, यांची काय प्राइस असणार आहे? पाचशे रुपये. डिझाईन वगैरे पाहू शकता बघा, सूर्य बनवलाय, ओम आहे त्याच्यामध्ये. आणि बघा, याच्यामध्ये मोर वगैरे पाहायला मिळणार आहे. भारी भारी.
पूर्ण तुम्ही बघू शकता. हे बघा, पूर्ण स्पंज आयटम आहे, तर पूर्ण फोल्डिंग येणार सर.
अच्छा, पूर्ण स्पंज आहे. ओके, इको फ्रेंडली आहे पूर्ण.
हे बघा, याच्यात तुम्ही बघू शकता एकदम त्या माऊली बद्दल माऊली.
हे बघा, एकदंत ग्रास वगैरे बघा, लाईट वगैरे. आणि बघा माऊली. माऊलीची प्राइस काय असणार आहे?
हे तीन हजार पाचशे.
तीन हजार पाचशे रुपये.
याचे तीन साईज भेटत, तीन हजार पाचशे, चार पाचशे, पाच हजार पाचशे, तिन्ही साईज भेटत.
ओके
आणि फिटिंग एकदम सिम्पल आहे, असं घ्या, हे घ्या,
ओके. तर मित्रांनो बघा, फिटिंग बघा किती इझी आहे. तुम्ही घरी पण असेंबल करू शकता त्याला.
आरामशीर, काही प्रॉब्लेम येते कशामध्ये.
आणि बघा, आणखी पण आहे बघा, हा हा पण भारी दिसतोय. याचं नाव काय असणार आहे?
सूर्य
सूर्य. आणि प्राइस काय असणार आहे त्याची?
सेम तीन हजार पाचशे.
तीन हजार पाचशे.
हो,
ओके. तर मित्र बघा, श्री आहे, मंगलमूर्ती आहे, ते बघा तीन हजार आठशे रुपयाला आहे. आणि बघा आणखी आहे बघा, हे बघा राजमुद्रा आहे.
वरती मोठे पाहिजे मोठे महाराजा जगा मेघधनुष महाराजा बसले, राजमुद्रा त्यांच्या बरोबर, पुढे तुतारीवाले महाराज स्वागत करतात, बापा स्वागत करतात.
ओके, त्यांची काय प्राइस असणार आहे?
सेम तुम्हाला चार हजार पाचशे, पाच हजार पाचशे वरचा.
अच्छा, पाच हजार पाचशे रुपये वरचा. ओके
हे चार हजार पाचशे, याच्यात सेम सांगितलं तीन हजार पाचशे.
ओके. बघा, आणखी पण इथे वेगवेगळ्या डिझाईन पाहायला मिळते बघा.
वरती पाहिजे तसं ठेवले. हे बघ, तिरुपती, तिरुपती बालाजी थीम आहे.
फर्स्ट वाला आहे ना तीन हजार पाचशे रुपयाला आहे. अच्छा, तिरुपती, तुम्ही तर बघा तिरुपती बालाजीची थीम आहे.
तीन हजार पाचशे रुपयाला आहे. आणि बघा आणखी पुढे आहे ना तो तीन हजार पाचशे रुपयाला आहे. आणि कलर कॉम्बिनेशन पाहू शकता, एक नंबर आहे. आणि बघा आणखी वरती पण आहे.
आणि पूर्ण लाईट वेट येणार.
मोठ्या साईजमध्ये पाहिजे ना माऊली वगैरे, श्री वक्रतुंड, मोरया, सुखकर्ता, हे मखर पण आपल्याला पाहायला मिळणार आहे मोठ्या साईजमध्ये. आणखी काय पाहायला मिळणार आपल्याला?
आता हे झालं आपल्याला मकर. याच्याकडे आमच्याकडे दोन सेट ठेवले. एक तुम्ही अर्ध्या पैशाने तुम्ही बुकिंग करू शकता आणि गणपती अगोदर दोन चार दिवस पाच रुपये घ्याय घ्याय तुम्ही घेऊन जा, घेऊन जाऊ शकतात.
हो. ओके.
एक हे ठेवलं. आणि दुसरी आमच्याकडे पाच हजारचा एक सिंगल बिल बनला पुढच्या मग एक एकच सिंगल पाच.
हो.
तर आम्ही यावर्षी आम्हाला अठरा वर्ष पूर्ण झालं, त्यामुळे एक चांदी गिफ्ट ठेवली आहे.
ओके.
हा भाई, हां, तर भाई चांदीची गिफ्ट ठेवली आहे.
आता मित्रांनो पाच हजारच्या वरती बिल बनलं ना तर तुम्हाला हे हे बघा, तर चांदीचं गिफ्ट ना आपल्याला फ्री मिळणार आहे.
हो, ते गणपती आणि महालक्ष्मी लक्ष्मी देवीची आहे,
हे बघा गणपती आणि मा-, अ, लक्ष्मी माता आहे. बघा पाहू शकता किती भारी आहे. ते तुम्हाला फ्री मिळणार आहे पाच हजारच्या वरती तुमचा बिल बनला तर.
फ्री मिळणार. तर हा आता समजा
तर नक्की या तुम्ही ना बाय करू शकता, या शॉपला व्हिजिट करू शकता. आणखी पण खूप साऱ्या वस्तू आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवतो.
आता हे रेडीमेड मका आहेत, हे रेडीमेड मका तुम्हाला स्वतः बनवायचे असेल, तुमची स्वतः क्रिएट करायचं, तर आमच्या रो मटेरियल सर्व अवेलेबल आहे.
हो. हो.
जे आपण रो मटेरियल डिपार्टमेंट ते आहे दाखवतो तिकडे.
ओके. तर मित्र बघा हे रेडीमेड इको फ्रेंडली मखर आहे. जर तुम्हाला तुमच्या मना क्रिएटिव्हनुसार तुम्हाला स्वतःच्या हाताने मखर बनवायचं असेल ना, तेच वस्तू सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. त्याच्याबद्दल पण माहिती देतो तुम्हाला.
हे बघ, हे स्पंजमध्ये येणार.
अच्छा, स्पंजमध्ये सगळी डिझाईन.
तुम्ही बारके बारके फुलं मोर हे ते जे काय स्पंजमध्ये भेटेल तुम्हाला.
ओके, बघा प्राइस पण मेन्शन केलेली आहे त्याच्यावरती.
रबर पाहिजे रबरमध्ये येणार,
बघा वेगवेगळे डिझाईन पण पाहायला मिळणार आहे.
रबर पाहिजे रबरमध्ये भेटेल.
जे रबरमध्ये आहे तर मित्र हे स्पंजमध्ये आणि रबरमध्ये आहे.
हो,
बघा पाहू शकता. हे बघा हे पन्नास रुपयाला, हे पन्नास रुपयाला. हे मोठाला किती असणार आहे?
दीडशे रुपये येणार.
दीडशे रुपयाला. ओके.
हे भाई सर वेगवेगळी किंमत, प्रत्येक किंमत लावली ना, प्रत्येक वर लावलेलीच किंमत येणार.
आणि बघा हे दोनशे दोनशे रुपयाला. प्रत्येकावरती प्राइस वगैरे मेन्शन केली. आणि मोर बघा दोनशे पन्नास रुपयाला आहे. आणि मोठा मोर आहे ना चारशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. आणि बघा आणखी मोठा पण मोर आहे त्याच्यामध्ये अवेलेबल आहे, तो पण दाखवतो तुम्हाला. हे बघा चारशे पन्नास रुपयाला आहे.
याच्यामध्ये तुम्ही घेते एम डी एफ मध्ये घेते तर एम डी एफची शेप भेटेल तुम्हाला, डिझाईन शीट भेटेल.
ओके. ओके, डिझाईन आहे.
हां, हे दोनशे अडीचशे तसे त्याप्रमाणे येणार.
यांची प्राइस काय असणार आहे? अच्छा, दोनशे अडीचशे.
हां, हे बघा, हे एम डी एफ तुम्हाला मागून पाहिजे, मागचे बॅकग्राऊंड मागचे बॅकग्राऊंड भेटेल, तुम्ही घेत असेल ना मागच्या.
ओके. अच्छा, बॅकग्राऊंड बॅक तर मित्रांनो गणपतीच्या पाठी तुम्हाला बॅकग्राऊंड लागायचं असेल ना बघा ते पण आपल्याला इथे मिळणार आहे.
हे बघा, आम्ही दाखवलं सॅम्पल पण बनवून ठेवलं, कसं तुम्हाला करा, तुम्ही तुमची आर्ट करू शकता याच्यामध्ये.
ओके. तर मित्रांनो अशा प्रकारे बघा.
हे मिरर लावून आरसे लावून कलरफुल करू शकता त्याच्यात.
ओके.
याच्यामध्ये तुम्हाला गोल्डन,
तर मित्रांनो त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन वगैरे पाहायला मिळणार आहे आपल्याला. बघा पाहू शकता.
हे याच्यामध्ये तुम्हाला गोल्डन पाहिजे गोल्डन शीट ठेवतो.
अच्छा, गोल्डन शीट पण मिळणार आहे.
आपण डायरेक्ट मागे पीस ठेवून द्या, तेव्हा तो स्टँड येणार. हे बघ,
मोठी हिची काय प्राइस असणार आहे?
हे दोन हजार रुपये येणार.
दोन हजार रुपयाला. ओके.
त्याच्यात लहान मोठी साईज भेटेल.
अच्छा, लहान मोठी साईज पण मिळणार आहे. तर मित्र बघा बघा अशा प्रकारे असणार आहे. एम डी एफ मध्ये आणखी पण डिझाईनच्या वस्तू आपल्याला पाहायला मिळणार मिळणार आहे. हे बघा राजमुद्रा आहे, सरस्वती आहे.
सरस्वती यंत्र, राजमुद्रा आहे. हे बघ, हे you F C पाहिजे, जरुखा टाईप येणार. हे पण पॅटर्न पट्टी येणार पूर्ण.
अच्छा, पॅटर्न पट्टी
जे तुम्हाला ओम पाहिजे ओम भेटेल, सर्कल, जसं तुम्हाला तुमची काय डिझाईन त्याप्रमाणे सर्व म्हणजे रो मध्ये टोटल अवेलेबल मिळेल.
बघा पाहायला. ओके. बघा बघा रॉ मटेरियल खूप मिळणार आहे तुम्हाला. तुमच्या मनात तुम्ही ना मखर बनवू शकता घरी.
हे बघ, जसं तुम्ही बोलतोय राम पुढे राम मंदिर पाहिजे राम मंदिर श्रीराम बनवून भेटेल.
हे बघा श्रीराम. ओके.
शंकर, हे बघ, हे पाहिजे पिंडी पाहिजे पिंडी भेटेल.
हो, शिवपिंड बनवून मिळणार आहे.
कमळाचे फुल लावायचे कमळ फुल भेटेल.
ओके, कस्टमाइज साईज पण मिळणार आहे आपल्याकडे.
हो, टोटल आमच्या इथे कस्टमर ते स्टँडर्ड साईज असते अठरा, चोवीस, तीस, छत्तीस, दीड फूट, दोन फूट, अडीच फूट, तीन फूट.
ओके. ओके. ओके.
तुम्ही बघू शकता प्रत्येक डिझाईन मध्ये नंदी पाहिजे, नंदी भेटेल तुम्हाला.
बघा नंदी पण आहे बघा, पाहू शकता.
तेव्हा
फक्त तुम्हाला ना इथून बाय करायचे आणि तुमच्या मनानुसार तुम्ही असेंबल करू शकता. तर बघा आणखी पण डिझाईनच्या वस्तू पाहिजे असेल तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, पाहू शकता. अं, त्रिशूल वगैरे पाहिजे ते मिळणार आहे. बघा, ते डिझाईन वगैरे पाहिजे ते पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. खूप वेगवेगळ्या डिझाईनच्या वस्तू तुम्हाला पाहायला मिळणार आहे. नक्की तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि बघा विनायक, अष्टविनायक पाहिजे ते पण तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे.
त्याच्यावर आपण हे प्लास्टिक पीव्हीसी मध्ये बनवलेली आहे.
मित्र प्लास्टिक पीव्हीसी मध्ये आहे बघा, पाहू शकता.
आता थर्मो बंद असं पण सर्व सर्व पीव्हीसी मध्ये बनवलं आहे, तुम्ही रिसायकल पण होतो पूर्ण.
ओके.
जसं तुम्हाला बघा लाईन फेस आहे, सूर्यनारायण आहे, याच्यामध्ये बघा अष्टविनायक अष्टविनायक पण दाखवतो.
हे बघा लहान पीस आहे. हे बघा सूर्यनारायण पण पाहायला मिळणार आहे.
हे बघा लहान मोठी साईज अष्टविनायक भेटेल तुम्हाला,
हे बघा अष्टविनायक लहान मोठ्या साईज मध्ये. हे बघा, मोठी साईज पण आहे.
मोठी साईज लहान साईज. हे बघा
यांची स्टार्टिंग प्राइस काय असणार?
हे शंभर रुपयापासून आहे. हे बघा हे घेतलं तर सत्तर ऐंशी रुपयापासून येणार.
शंभर रुपयापासून. अच्छा, सत्तर ऐंशी रुपयापासून.
हा,
तर मित्रांनो सत्तर ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग प्राइस असणार आहे यांची. आणि हे काय?
हे पुठ्ठ्यामध्ये पिलर बनवलं आहे. ते समजा तुम्हाला प- बनवायचं खांबा असेल तर खांबा बनवले पुठ्ठ्यामध्ये.
मित्रांनो ओके,
याच्यामध्ये तुम्हाला अडीच फूट, तीन फूट आणि दोन दोन डिझाईन भेटतात प्रत्येकामध्ये.
ते दोन दोन डिझाईन मिळणार आहे. ओके, दोनशे पासून स्टार्टिंग असणार आहे.
ते दोनशे पासून स्टार्टिंग होतात, दोन दीडशे दोनशे पासून स्टार्ट होतं याच्यामध्ये.
ओके, याची काय प्राइस असणार आहे?
हे दोनशे रुपयाला येणार, दोनशे रुपये आणि मजबूत आहे.
दोनशे रुपयाला. म्हणजे स्टार्टिंग प्राइस दोनशे रुपयापासून असणार आहे.
किती आहे बघ, किती ते काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही बघू शकता.
ओके, मित्रांनो मजबूत आणि हेवी पण आहे. ओके.
आता हे सगळं हे ते काहीतरी याला ते तुम्हाला हे नसतं पाहिजे, तुम्हाला फ्लावर मध्ये फ्लावर भेटेल.
ओके मित्र फ्लावरचे पट्टे वगैरे पाहिजे ते पण मिळणार आहे.
फ्लावर तो पाहिजे तसे डिझाईन ते बघून भेटेल तुम्हाला.
लटकन वगैरे पाहिजे ते पण मिळणार आहे. या पट्ट्यांची प्राइस काय असणार आहे स्टार्टिंग?
हे हजार पंचवीस रुपये, हजार आठशे हजार स्टार्ट होतं.
हजारपासून. ओके,
हे हे घेतलं फ्लावर लढ्यामध्ये कमी कमी तीस चाळीस पासून स्टार्टिंग होणार.
तीस चाळीस रुपयापासून.
तीस म्हणजे वेगवेगळे ना, शंभर दीडशे दोनशे मध्ये तुम्ही गेल तर त्याप्रमाणे हे पूर्ण कापडी येणार आहे बघ, हे पूर्ण वॉशेबल आहे.
ओके, अच्छा वॉशेबल असणार आहे मित्र, वॉशेबल असणार आहे.
हा, आणि हे काय तुम्ही एकदम नेहमी यूज होणार. मग असा गणपतीसाठी नाही, समजा आपल्याकडे दिवाळी आहे की लग्न प्रसंग आहे, काय ते असेल तर आपण हे वापरू शकतो त्याच्यामध्ये.
दिवाळी वगैरे सगळ्यांमध्ये यूज होतो. ओके,
तुम्हाला याच्या गोंडामध्ये तुम्हाला पाहिजे तसे डिझाईन भेटेल.
हे बघा गोंड्यामध्ये पण आहे. तर गोंड्यांची प्राइस काय असणार आहे?
हे पन्नास साठ प्लेन गोंडा घेतला तीस रुपयाला येणार, दीडशे रुपये पॅकेट आहे.
तीस रुपयाला आहे. ओके, आणि हे ग्रास ही जाळी
यापुढे हे ग्लास हे हे गेले चारशे रुपयाला येणार, चारशे रुपये, चारशे चारशे रुपयाला.
साडेचारशे, चारशे रुपयाला. जर चारशे रुपयाला आहे. आणि साईज काय असणार आहे ती?
हे दोन बाय तीन
दोन बाय तीन. ओके,
एक येणार. हे बघ, ह्याच्यामध्ये तुम्ही हे घेतला एक नवीन हे आलंय,
पूर्ण लुक दाखवतो म्हणजे तुम्हाला समजून येईल.
हे नुसतं एक जाळी तुम्ही लावली बाराशे रुपयाला येणार.
ही बाराशे रुपयाला असणार आहे, दोन मीटर. ओके मित्रांनो दोन मीटर आहे, बाराशे रुपयाला मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये ना ऑप्शन पण पाहायला मिळणार आहे. बघा, पाहू शकता वेगवेगळे कलर वगैरे पाहिजे ते पण मिळणार आहे. आणि मोठी साईज पण आहे नाही, सेमच साईज.
नाही, सेम साईज आहे, हे डबल लावले आम्ही.
ओके, अच्छा डबल लावली. ओके,
हे रिबीनचे आयटम बनवले, मिरर लावून आरचे लावून बनवले.
अच्छा रिबनची.
हा, हे तीस रुपये का तीनशे रुपये डझन आहे, पंचवीस रुपये पण.
ओके, तीनशे रुपये डझन.
हा,
ओके, अच्छा बारा कलर आहे.
बारा कलर आहे, बारा कलर आहे, सर्व वेगवेगळे कलर लावले त्याच्यामध्ये.
ओके ओके, तर मित्रांनो इथे लागलेले आहे बारा कलर आहे. हे बघा पाहू शकता.
ओके. हे बघा, हे लटकन वगैरे बघा. यांची काय प्राइस असणार आहे?
हे अडीचशे रुपये, तीनशे रुपये गेले तसं येणार वेगवेगळे.
ते वेगवेगळे असणार मित्र, अडीचशे रुपयाला. जशी क्वालिटी घेणार तशी प्राइस असणार आहे.
काहीच नाही बा, तीनशे रुपये नाही.
आणि बघा, गुलाबांचे पाहिजे, गुलाबांचे लटकन वगैरे पाहायला मिळणार आहे. आणि बघा, हे हे पण भारी दिसतात आहे. यांची काय प्राइस असणार आहे?
पण लावला प्रत्येक किंमत प्रत्येक लावला आम्ही म्हणजे हो.
अच्छा, लावलेली आहे. ओके, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये.
दोनशे पन्नास रुपये. हे भाई दोनशे पंचवीस रुपये येणार.
आणि क्वालिटी पण तशी आहे आणि हेवी आहे.
हे मोती आहेत त्याच्यामध्ये, प्लास्टिक आहे लावला, माळ लावली आहे त्याच्यामध्ये,
अच्छा, माळ लावली आहे.
मोगऱ्याची कळी लावली आहे.
नाही नाही, फुलं कशी असणार आहे?
पन्नास रुपये डझन, शंभर रुपये डझन तुम्ही घ्याल तसं येणार.
पन्नास रुपये डझन. ओके, तर फुलं आहे ना पन्नास रुपये, शंभर रुपये डझन. जसे फुलं असेल आणि क्वालिटी जशी असेल ना फुलांची तशी प्राइस असणार आहे.
अगर आपला काय शॉपिंग करायची असेल, मकर काय घ्यायचे बाप्पासाठी, तुम्ही लवकर लवकर या, गर्दीचे टाळण्यासाठी लवकर या. आमच्याकडे बुकिंग फॅसिलिटी पण आहे. तुम्ही जेवढं लवकर आहे एवढं तुम्हाला जास्त व्हरायटी बघायला मिळणार आणि गर्दीचा फायदा हे होणार तुम्हाला, नंतर गर्दी जमा झाली की हे होणार तुम्हाला.
ओके,
या लवकरच्या लवकर या, व्हिजिट करा त्या हिशोबाने.
चालेल, thank you.